सर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये रानटी हत्ती व वाघाच्या हल्ल्यात जवळपास 87 लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे आणि हजारो शेकडो हेक्टर शेतातील रानटी हत्तीने धान पिकाचं नुकसान केलेलं आहे.
रानटी हत्तीच्या संदर्भात आपण पूर्णपणे लक्ष देऊन आहोत. आपल्याला माहिती आहे की मागच्या काळामध्ये दोन हत्ती आपल्याकडे आले होते, त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई करून ते परत गेले, पण त्यांचं वारंवार येण्याचं प्रमाण देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या दृष्टीने वन विभागाला सूचना दिलेल्या आहेत की योग्य अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी कारवाई जी आहे ती करावी. आणि वाघाच्याही हल्ल्यांच्या संदर्भात आता मध्यंतरी नागपूरमध्येच वन विभागाने एक बैठक घेतली आणि ज्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत तिथे फॉरेस्ट कन्झर्वन्सीज तयार करायच्या, जेणेकरून शेतकऱ्यांचंही नुकसान होणार नाही आणि त्यांच्यावर वारंवार हल्ले होणार नाहीत, अशा प्रकारचा एक निर्णय आपण घेतलेला आहे आणि लवकरच तो सगळीकडे लागू करून त्यातनं शेतकऱ्यांना कुठेतरी.